सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 15मध्ये आज आपण चौथा समास शिकणार आहोत. या चौथ्या समासाचं नाव आहे शाश्वत ब्रह्म निरूपण. शाश्वत म्हणजे अविनाशी, शाश्वत म्हणजे कायम टिकणारे. काय आहे असं? तर ब्रह्म आहे. मग या शाश्वत ब्रह्माबद्दल समर्थ आपल्याला या समासातून माहिती सांगणार आहेत. आपण त्याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. समर्थ म्हणतात, हे दृश्य विश्व साकार आहे, म्हणजे या विश्वाला आकार आहे. विश्वातील प्रत्येक गोष्टीला आकार आहे. पण जेवढे काही आकार घेते, ज्याला ज्याला आकार आहे ते सारे पृथ्वी किंवा जड द्रव्य अथवा मेंटर आहे. जे जे आकाराला आलेलं आहे ते ते सर्व पृथ्वी आहे किंवा जडद्रव्य आहे किंवा मेंटर आहे. पृथ्वी म्हणजे आपण गोल फिरताना बोलतो ती पृथ्वी नाही, त्याचा अर्थ पुढे स्पष्ट होईल आपल्याला. एक भूत दुसऱ्या भूतात विलीन होते, अखेर सर्व दृश्याचा लय होऊन शाश्वत ब्रह्म तेवढे उरते. पंचमहाभूत पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. एक भूत दुसऱ्या भूतामध्ये लय होते म्हणजे त्याचा विनाश होतो आणि शेवटी सर्व दृश्य जगत नाहीसे होऊन फक्त शाश्वत ब्रह्म तेवढे उरते. या गोष्टीचे ज्ञान होत नाही तोपर्यंत जन्म मृत्यू टळत नाही. आपल्याला जोपर्यंत ही गोष्ट समजत नाही की पंचमहाभूत एकमेकामध्ये विलीन होतात आणि सर्व दृश्याचा नाश होतो, पण तरीसुद्धा ब्रह्म जे आहे ते शाश्वत कायम तसेच राहते. आणि हे जेव्हा कळत नाही, जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपल्याला जन्ममृत्यू चक्र त्यातून बाहेर पडता येणार नाही. शाश्वत ब्रह्म निरंतर सर्वत्र भरलेले असते. अशी एकही जागा नाही की ज्या ठिकाणी ते ब्रह्म भरलेले नाही. कारण काय? ते शाश्वत आहे.
विचार करून त्याची खूण ओळखायची असते. हे ब्रह्म सर्वत्र भरलेले आहे याचा सारासार विचार करायचा असतो आणि त्याची खूण आपल्या अंगी बाणवायची असते. खुणेने त्या ब्रह्माला ओळखायचं असतं आणि मग त्याचा अनुभव देखील घ्यायचा असतो. मायेची कक्षा संपली की अवस्था शिल्लक राहत नाही. जोपर्यंत माया आहे, मायेचं जाळ आहे आपल्यावर भोवती, तोपर्यंत आपल्याला अवस्था ही कायम आहे. मायेची कक्षा संपली की अवस्था शिल्लक राहत नाही. म्हणून मायेचे संपूर्ण निरसन, मायेचे संपूर्ण निरास हेच आत्मनिवेदन आहे. यासाठी लोकांच्या नादी न लागता पुन्हा पुन्हा प्रत्ययाच्या म्हणजे अनुभवाच्या मागे लागावे. स्वरूपाचा प्रत्यक्ष अनुभव शब्दांच्या पलीकडे असतो, वर्णनातीत असतो, वर्णन करण्याच्या पलीकडे असतो. आपल्या स्वरूपाचा आपल्याला आलेला अनुभव आपण शब्दातून सांगू शकत नाही, त्याचं वर्णन करू शकत नाही. या दृश्य विश्वात केवढाल्या मोठमोठ्या घडामोडी चालतात, पण घटना लहान असो की मोठी असो, अखेर सर्वांना पृथ्वीचाच आधार असतो. या दृश्य विश्वामध्ये प्रत्येकाला पृथ्वीचाच आधार असतो. येथे पृथ्वी म्हणजे जडद्रव्य होय. दृश्य विश्वाचा पायाच मुळी जडद्रव्यात घातलेला आहे. जीवाशिवाय जाणीव व्यक्त होत नाही, पण जीव शरीराशिवाय कार्य करू शकत नाही. समर्थ काय म्हणतात, आपल्याला जी जाणीव होते ते आपण जीव आहोत म्हणून जाणीव होते. जीवाशिवाय जाणीव होऊ शकत नाही. पण जो जीव आहे तो कोणाच्या तरी आधाराने काम करत असतो. मग कोणाचा आधार असतो? शरीराचा. म्हणून समर्थ म्हणतात, जीव शरीराशिवाय कार्य करू शकत नाही आणि शरीर तर जड द्रव्यापासून बनते. म्हणून साऱ्या विश्वाला पृथ्वीचाच आधार आहे. पृथ्वीपासून झाडे होतात, झाडांपासून लाकडे होतात, लाकडे जळून त्याची राख होते आणि त्याची राख म्हणजे माती आणि माती म्हणजे पृथ्वी होय. पृथ्वी आता सांगितलं गोल फिरणारी ती नाही, पृथ्वी हे एक तत्व आहे, पंचभूतातले एक तत्व आहे. म्हणून आपण आता ऐकलं की पृथ्वीपासून झाडे होतात, झाडांपासून लाकडे होतात, लाकडे जळली की त्याची राख होते आणि राख म्हणजेच माती, माती म्हणजे पृथ्वी आहे. पृथ्वीपासून वेल होतात, त्यांच्यावर पाने, फुले वगैरे नाना पदार्थ फोफावतात. आपण बघतो देखील, काहींच्या अंगणात असते देखील वेल, मग त्या वेलीवर पाने येतात, फुले येतात, फळे येतात, फोफावतात चांगले आणि कालांतराने वाळून जातात आणि नंतर कुजतात. शेवटी त्यांची पृथ्वी म्हणजे मातीच होते. ती वेल आलेली आहे, त्याच्यावर असलेली पानं, फुलं, फळे कुजून गेली की शेवटी त्याची माती होते. आणि माती म्हणजे काय? माती म्हणजे पृथ्वी आहे. निरनिराळ्या धान्यांची निरनिराळी अन्ने तयार होतात, माणसे ती खातात. त्या अन्नाची अखेर विष्ठा होते किंवा कधीकधी वमने, म्हणजे खाल्लेलं जर आपल्याला पचलं नाही तर वमन होते, म्हणजे उलट्या होतात. म्हणजे त्या अन्नाची सुद्धा मातीच होते. विविध पक्ष्यांनी किंवा पशूंनी धान्य खाल्ले तरी पण त्याची शेवटी विष्ठाच होते. ती वाळून भुगा झाली, विष्ठा सुकून गेली, भुगा झाली की त्याची माती होते. बघा, मनुष्य मेला की त्याला जाळतात किंवा मातीत पुरतात किंवा कृमींना, किड्या मुंग्यांना खायला देतात. प्रत्येक समाजाप्रमाणे त्या मनुष्याचा अंत्यविधी केला जातो. अशा प्रकारे कितीतरी शरीरांचा नाश होतो, पण त्या सर्वांची शेवटी मातीच होते. देहाला जाळलं तरी शेवटी माती होते. मातीत पुरल्याचा प्रश्न नाही, तो मातीशी एकरूप होऊन जातो. कृमी किड्यांना खायला घातलं तरी पण त्या देहाची मातीच होते. आणि माती म्हणजे पृथ्वी आहे. अनेक वनस्पती उगतात, गवत उगवतात आणि शेवटी कुजतात. कितीतरी किडे मरून जातात, मेल्यावर त्यांची सुद्धा शेवटी मातीच होते. जगामध्ये अगणित असंख्य पदार्थ भरलेले आहेत, ठासून भरलेले आहेत, गच्च भरलेले आहेत. त्याची मोजदाद करता येणार नाही. अगणित आहेत ते, असंख्य आहे. त्यांचा सगळा विस्तार सांगणे शक्य नाही. परंतु काहीही झाले तरी सर्वांना अखेर पृथ्वीचाच आधार आहे. पशु झाडपाला वगैरे खातात, ते खाल्ल्यावर त्याचे शेण म्हणते. खत, मूत्र, राख यांची सुद्धा मातीच होते. जे जे काही निर्माण होते, जे जे काही उत्पन्न होते ते काही काळ टिकते आणि शेवटी त्याचा नाश होतो. कारण जे जे दृश्य आहे, जे जे आपल्याला दिसत आहे ते सर्व नाशवान आहे, नाशिवंत आहे आणि हा सृष्टीचा नियमच आहे.
अनेक बीजांच्या राशी पेरल्यानंतर उगवतात. आपण शेतामध्ये बी पेरतो, मग त्या बी पेरल्यानंतर राशी असतात, त्या उगवतात. एक दाणा टाकला तर त्याचे हजारो दाणे येतात आपल्याला. वाढता वाढता त्या राशी बीज पेरल्यानंतर एवढ्या उंच उगवतात, एवढ्या वाढतात की जणू काही आकाशाला स्पर्श करतात. परंतु कालांतराने, काही काळानंतर त्याची सुद्धा मातीच होते, त्या शेवटी मातीतच जातात. निरनिराळे धातू जमिनीत पुरतात. पुष्कळ काळ लोटल्यानंतर त्यांची मातीच होते. सोने असो की दगड यांची तीच अवस्था होते. सोन्याला किंमत जास्ती आहे, दगडाला किंमत नाही, म्हणून त्याच्यामध्ये बदल नाही, भेद नाही. सोने असो की पाषाण म्हणजे दगड, त्यांची तीच अवस्था होते. मातीचे सोने बनते, मातीचाच पाषाण बनतो. मोठ्या अग्नीने पाषाणाची राख होते. मोठी आग लागल्यानंतर कितीही मोठा दगड असला तरी पण शेवटी त्याची राखच होते आणि राख होते म्हणजे माती होते. सोन्यापासून जर तयार करतात, जरी सोन्यापासून तयार करतात, ती जर कुजून जाते, सोन्यापासून बनवलेली जर कुजून जाते, ते वितळून सोन्यापासून तयार केलेली जरीला वितळवतात, तिचा रस होतो. पृथ्वीपासून धातू उत्पन्न होतात, अग्नीने त्यांचा रस होतो, त्या रसापासून पुन्हा कठीण पदार्थ तयार होतो आणि तो झालेला नवीन पदार्थ देखील पृथ्वीच आहे. पुष्कळ वेळा बघा, पाण्याला वास येतो. वास किंवा गंध हा पृथ्वीचा गुण आहे. म्हणून ज्या पाण्याला वास येतो त्यामध्ये पृथ्वीचा अंश असतोच. हळूहळू पाणी आटले, उष्णतेने पाणी आटले की पृथ्वीच बनते. त्या पाण्याची शेवटी पृथ्वी बनते, कारण ते पाणी शिल्लकच राहत नाही. पाणी रूपाने पृथ्वीवर अनेक पाने, फुले, फळे येतात. अनेक प्राणी ते खातात. ते प्राणी मेल्यानंतर शेवटी त्यांची अखेर मातीच होते. हे जितके सांगावे तितके कमीच आहे.
आपण सर्वांनी विवेकाने, सारासार विचाराने हे सगळे समजून घ्यावे. विश्वाच्या उभारणीचे म्हणजे निर्मितीचे आणि संवारणीचे म्हणजे विश्वाच्या विनाशाचे मूळ यात सामावलेले आहे, हे ओळखावे. ज्याप्रमाणे पृथ्वीपासून सर्व पदार्थ तयार होतात आणि अखेर पृथ्वीतच विलीन होतात, त्याचप्रमाणे हे सारे विश्व मूळ मायेतून प्रगट होते आणि शेवटी तिच्यातच लय पावते. स्वामीजी सांगतात, पाणी आटून पृथ्वी झाली खरी, पण पुढे अग्नीने जळून भस्म झाली की ती पुन्हा पाण्यातच विरून जाते. तेजापासून म्हणजे अग्नीपासून आप म्हणजे पाणी निर्माण होते, पण पुढे तेजच त्याला पाण्याला शोषून टाकते. तेज अग्नी वायूपासून निर्माण होतो, पण पुढे वायूच त्या अग्नीला विझवतो. वायू हा आकाशापासून निर्माण होतो, पण पुढे तो वायू आकाशातच लीन होतो. विश्वाच्या उभारणीचा आणि संहाराचा अशा पद्धतीने आपण विचार करावा. जे जे ज्याच्यापासून निर्माण होते ते ते सर्व शेवटी त्याच्यामध्ये लयाला जाते, म्हणजे त्यामध्ये त्याचा शेवट होतो, नाश पावला तर. याच नियमाने पंचभूतांचा नाश घडून येतो. भूत या शब्दाचा अर्थच मुळी जे काही निर्माण झाले ते असा आहे. भूत शब्दाला आपल्याला अर्थच कळला नाही, म्हणून स्वामीजी आपल्याला एकदम सोपा अर्थ सांगतात. भूत म्हणजे काय? जे जे निर्माण झालेले आहे ते सर्व भूत आहे. म्हणून पंचभूते देखील नाश पावतात. जरी ते तत्व असले, पंचमहाभूते तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही तत्व आहे, तरी देखील जे निर्माण झालेले आहे ते सर्व भूत आहे आणि भूताचा नाश होत असतो, प्रत्येकाचा नाश होत असतो. त्यानंतर शाश्वतपणे जे उरते ते परब्रह्म आहे. सर्वांचा नाश झाल्यानंतर, सृष्टीचा नाश झाल्यानंतर जे काही उरते ते शाश्वत असते. आणि मग ते शाश्वत काय, तर ते शाश्वत म्हणजे ब्रह्म आहे, किंवा त्याला सोप्या शब्दात परब्रह्म किंवा परमात्मा म्हणतात. पर उपसर्ग लागलेला आहे म्हणून ते झालं परब्रह्म, नाही तर मूळ शब्द आहे ब्रह्म.
परब्रह्म जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत जन्ममरण काही केला चुकत नाही. चार खाणींमध्ये अनेक जीवांच्या रूपाने जन्म घ्यावा लागतो. जडाचे मूळ चंचलामध्ये आहे. चंचल म्हणजे अस्थिर. बऱ्याच वेळा तो शब्द येणार आहे, येतो आहे, आलेलाही आहे. चंचलचा अर्थ आहे अस्थिर आणि त्याच्या विरुद्ध जे स्थिर आहे त्याला म्हणतात निश्चल. समर्थ काय म्हणतात? जडाचे मूळ चंचलामध्ये आहे आणि चंचलाचे मूळ निश्चलामध्ये आहे, पण निश्चळाचे मूळ कशातच नाही. हे आपण नीट समजून घ्यावे. जे निर्माण झाले ते विश्व खरे मानणे, झालेले खरे मानणे हा पूर्वपक्ष आहे. थोडं विचार करण्याचा भाग आहे. जे निर्माण झाले ते विश्व खरे मानणे, झालेले खरे मानणे हे पूर्वपक्ष आहे. आणि जे निर्माण झाले ते दिसले, जे निर्माण झाले ते दिसले तरी ते खरे नाही, हा सिद्धांत पक्ष आहे. या दोन्ही पक्षांच्या पलीकडे, या दोन्ही पक्षांच्या म्हणजे पूर्वपक्ष आणि सिद्धांत पक्ष, या दोन्ही पक्षांच्या पलीकडे जे सर्वत्र गच्च दाटपणे भरलेले आहे ते परब्रह्म आहे. प्रचितीने याचे ज्ञान करून घ्यावे. याचं आपल्याला प्रत्येकाला ज्ञान झालंच पाहिजे आणि ते ज्ञान करण्याआधी आपण अनुभव घ्यावा. प्रचितीने ते ज्ञान करून घ्यावे. विचाराने त्याची खूण मनात अगदी पक्की बांधून ठेवावी. विचारा वाचून श्रम करणे मूर्खपणाचे असते. जर आपण विचार केल्याशिवाय व्यर्थ श्रम केले तर ते मूर्खपणाचे ठरते. एखादा ज्ञानमार्गी साधक मायेच्या भिडेला बळी पडला तर त्याला निश्चळ परब्रह्म प्राप्त होत नाही. आपण व्यवहारामध्ये एखाद्याने कोणी भीड घातली तर काही जण असतात ते भिडेला बळी पडतात. तसा एखादा साधक मायेच्या भिडेला बळी पडला की समजायचं तो ब्रह्मापासून अर्थात परब्रह्मापासून लांब गेला, त्याला निश्चळ परब्रह्माची प्राप्ती होत नाही. तो मायेच्या कक्षेमध्ये, मायेच्या मर्यादेमध्ये, मायेच्या आवरणाखाली उगीच गडबड करीत राहतो.
म्हणून माया संपूर्णपणे नाश पावली म्हणजे मग कोणतीच अवस्था उरत नाही. ही गोष्ट चतुर माणसाने स्वतः विचाराने समजून घ्यावी. माया त्या विज्ञानाचे ज्ञान स्वानुभवाशिवाय घडणे शक्य नाही. माया जेव्हा तिचा निश्चित निराश होतो, मायेचं निरसन होतं, 100% जराही शेष राहत नाही, त्यावेळेला खऱ्या अर्थाने आत्मनिवेदन घडते. ज्या ठिकाणी शब्द पोचू शकत नाही, ज्या ठिकाणी शब्द पोचू शकत नाही त्या विज्ञानाचे ज्ञान स्वानुभवाशिवाय, स्वतः अनुभव घेतल्याशिवाय घडणे शक्य नाही. लोक बोलतात, त्यांच्या नादी जो लागतो तो अनुमानाच्या म्हणजे अंदाजाच्या चंचलपणाने बुडून जातो किंवा वाया जातो. शब्दशास्त्र याचा नाही, बुडून जातो म्हणजे पाणी आहे का, तसं नाही, तो वाया जातो. कोण? लोक बोलतात, त्यांच्या नादी जो लागतो तो अनुमानाच्या चंचलपणाने वाया जातो. म्हणून समर्थ सांगतात, साधकाने पुन्हा पुन्हा अनुभवाच्या ज्ञानाकडे वळावे, स्वतः अनुभव घ्यावा आणि ते ज्ञान असतं ते खरं ज्ञान आहे. आणि त्यामुळे आपण साधक आहोत. साधकाने काय करायचं? पुन्हा पुन्हा, एकदा अनुभव आला तरी पण पुन्हा पुन्हा आपण त्या अनुभवाच्या ज्ञानाकडे वळले पाहिजे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 15 दशकातील Shashwat Brahma Nirupann नावाचा चौथा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण.